नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज नवीन गाडीचा PDI म्हणजे Pre delivery inspection कसं करायचं याबद्दल एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. शॉर्टमध्ये व्हिडिओ आहे, बट तुम्हाला पूर्ण माहिती समजणार आहे. तुम्ही स्वतःसुद्धा PDI करू शकता. ठीक आहे, इतका इझीमध्ये मी तुम्हाला गोष्ट समजवणार आहे, खूप सोप्या पद्धतीत समजवणार आहे. हा व्हिडिओ पहा. नवीन गाडी घेताय या आपल्या फेस्टिवल सीझन निमित्त, कारण सीझन चालू झाला दिवाळीपर्यंत, तर थांबा, हा व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचा आहे. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि जाणून घेऊया PDI गाडीची कशी करतात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा PDI जेव्हा करता तेव्हा गाडी आहे ना पूर्ण प्रकाशात पाहिजे, उन्हामध्ये करत जा. पण आता काय झालंय ना, पाऊस खूप जोरात आहे आणि ऑलरेडी <laughs> अंधार पडत चाललेला आहे. पण एक आम्ही करणार आहे की जेव्हा कलर चेक करायचे तेव्हा आम्ही गाडी इथे बाहेर घेऊन नक्की कलर चेक करणार आहे. तर सगळ्यात प्रथम पहिल्यांदा PDIची महत्त्वाची गोष्ट काय ते विन नंबर. तुम्हाला जो विन नंबर सेल्समननं दिला तो विन नंबर हा मॅच झालाच पाहिजे. आता या केसमध्ये ही जी क्रेटा आहे, क्रेटा आमची आहे S X S S optional आहे, मॅन्युअल ट्रान्समिशन.
S optional.
हिचा विन नंबर आम्हाला दिला होता, तो आम्ही नोट केला आहे, इथे बघू शकता. हा विन नंबर दोन ठिकाणी असतो. एक तर हा स्टिकर तुम्हाला पाहायला मिळतो, हा विन नंबर मॅच होतोय का चेक करा, हा मॅच होतोय. तुम्हाला डेट आणि जे आहे ओके मंथ आणि इयर हे सुद्धा तुम्हाला इथं समजेल. D2507 म्हणजे जुलैमध्ये गाडी बनले. किंवा विन नंबर अजून कुठे असतो ते तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपली जी सीट आहे, ओके, क्रेटाची गोष्ट करायचं झालं, हुंडाईची गोष्ट करायचं झालं तर सीटच्या खाली तुम्हाला इथे विन नंबर इथे पाहायला मिळणार आहे. हे बघा, इथे विन नंबर असतो. आम्ही हा विन नंबर मॅच केलेला आहे, तो बरोबर विन नंबर मॅच होतोय. म्हणजे जी गाडी आम्हाला अलॉट केली तीच गाडी आम्हाला डिलिव्हरी मिळणार आहे. म्हणजे उद्या रजिस्ट्रेशन दुसऱ्या गाडीचं होणार नाही आहे. दुसरा पॉईंट येतो, महत्त्वाचा पॉईंट जो असतो त्या म्हणजे तुमच्या गाडीच्या कीज या प्रॉपरली काम करतायत का नाही ते चेक करायला पाहिजे. म्हणजे लॉक अनलॉक आहे ना ते बघा, आता ही कीज आहे, लॉक अनलॉक ओके आणि बूट ओपनचं काम करते ना ते सुद्धा चेक करा. याच्यामध्ये दोन्ही कीजसुद्धा प्रॉपरली काम करत आहे. आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे ओडोमीटर रिडिंग. ओडोमीटर रिडिंग तुम्हाला चेक करायचं. आता ही गाडी आहे आपली क्रेटा आणि क्रेटाचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं तर अशा प्रकारे तुम्हाला डिजिटल मिळतं. इथे तुम्ही ओडोमीटर रिडिंग बघा, 22 आहे फक्त. ठीक आहे, 22 किलोमीटर गाडी चालली. 100 किलोमीटरच्या वर गाडी अजिबात चालली नाही पाहिजे. 50च्या वर पण नाही गेलं पाहिजे. जर 50च्या वर जात असेल तर रिझन विसरा. मोस्टली काय असतं ना, स्टॉक यार्ड लांब असतं म्हणून 50 जातं. आता 22 किलोमीटर आहे. हे जे चाललेलं आहे हे एक तर ट्रायल होते कंपनीमध्ये, त्याचं किलोमीटर असतं, आणि जर स्टॉकयार्डपासून शोरूमपर्यंत येण्याचं हे किलोमीटर 22 आहे, म्हणजे हे जस्टिफाय आहे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर किलोमीटर आहे ते 100च्या वर गेलंच नाही पाहिजे एनी केस. याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते मित्रांनो, ती म्हणजे पेंट चेक करणं, गाडीमधला जो पेंट आहे ना, डेंट तर नाही आहे ना, डॅमेज तर नाही आहे ना, हे आपल्याला चेक करायचे. त्यासाठी बबल्स, बऱ्याच गाड्यांमध्ये काय होतं ना, ऑरेंज पिल पण होतं किंवा असे बबल्स पण येतात, ते सुद्धा तुम्हाला मित्रांनो चेक करायचे. आता पेंट जेव्हा चेक करायची गोष्ट येते, आता पाऊस पण चालू आहे, तेव्हा तुम्ही असं क्रॉस बघत जा, ठीक आहे. क्रॉस बघितल्यानंतर तुम्हाला अनइवन सरफेस जाणवतं. आता जो मीटर असतो ना त्यांना सुद्धा तुम्ही चेक करू शकता, बट जेव्हा तुम्ही ऑफिशियल सर्व्हिस घेता तेव्हा तुम्हाला ते मीटरनं समजून येतं. पण तुम्ही जर नीट चेक केलं तर तुम्हाला आहे ना हा समजून येतं की कुठला जो भाग आहे पेंट केला आहे का नाही, त्याचे ओपन करण्याचे निशाणसुद्धा दिसतात, ठीक आहे. म्हणजे अनइवन सरफेस जाणवतो, जे पॅनल्स आहेत ना त्याचा गॅपसुद्धा अनइवन जाणवतो. आता मी ही गाडी मंगासपासून पाहतोय, ऑब्झर्व करतोय, कुठल्याही प्रकारे याच्यावर तरी रिपेंट केल्याचं काही प्रॉब्लेम नाही. आता रिपेंट का बोलतोय असं बरेच म्हणतील, अरे सुशील रिपेंट कसं करणार? जेव्हा गाडी ट्रान्झिटमध्ये असते ना तेव्हा आहे ना गाडी उतरवताना, गाडी चढवताना आहे ना डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. आणि एकदा कंपनीला पेमेंट केलं की तुम्हाला आहे ना तुमच्या ऑप्शन नसतो, तुम्हाला ती गाडी घ्यावीच लागते. रजिस्ट्रेशनच्या अगोदर तुम्हाला आहे ना कधी पण PDI केलं पाहिजे. आता ही मी मगासपासून प्रॉपरली चेक करतोय, व्यवस्थित आहे, कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम नाही आहे. रिपेंटेड गाडी तर मला तर वाटत नाही आहे, मी हे सांगतो. अजून एक महत्त्वाचं, गॅप्स, पॅनल गॅप्स बघून घ्या. हुंडाईचे पॅनल गॅप्स आहेत ना ते खूप व्यवस्थित असतात, अजिबात एक गॅप जास्त आला, इकडे जास्त आला, असा कुठल्याही प्रकारे पॅनल गॅप्स मित्रांनो जाणवत नाही आहे, ठीक आहे. आता नेक्स्ट महत्त्वाचा पार्ट येतो मित्रांनो, तो म्हणजे इंजिन चेक करणं आणि इंजिनचा बे चेक करणं, ठीक आहे. So this is naturally aspirated 1.5 लिटरचं इंजिन आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय चेक करायचं मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात प्रथम आहे ते इंजिन ऑइल चेक करायचं. गाडी बंद करून चेक करा, हे मिन मॅक्सच्या मध्ये असलं पाहिजे, ठीक आहे. इथे बघा मिनिमम मॅक्सिममची लेवल आहे, त्याच्यामध्ये असलं पाहिजे. ऑइल मिनिमम मॅक्सिममच्या मध्ये हे डेफिनेटली असतं, या गाडीचं आहे, मी चेक केलेलं आहे. कूलंट लेवल, ही कूलंट आहे मित्रांनो बघा, फुल आणि लो, ओके, याच्यामध्ये असलं पाहिजे किंवा फुल असलं पाहिजे. हे तुम्हाला बरोबर फुल पाहायला मिळेल. हे का तुम्हाला असं जाणवतं आहे, तर हे कूलंट जर कमी असेल लो तर तुम्हाला टॉपअप करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्या, ते बट ऑफिस देतील. अजून एक आहे, कधी कधी गाडी स्टॉकयार्डला थांबते आणि उंदरं घुसण्याचे चान्सेससुद्धा असतात. सो गाडी कुडतरले का कुठे ते चेक करायचे. इथे तर कुठल्याही प्रकारे उंदरं घुसण्याचे चान्सेस नाही, कारण गाडी आली तशी डायरेक्टली आम्ही शोरूमला मागवलेली आहे. महत्त्वाचं, इंजिनमध्ये कुठल्याही प्रकारचा ॲबनॉर्मल नॉईस नाही आला पाहिजे. आता गाडी एकदा तुमचं आयडलिंग झालं, ओके, म्हणजे एक प्रकारचं कोल्ड स्टार्ट झालं की थोडं तुम्ही रेव केलं पाहिजे. रेव करून सुद्धा चेक करा की कुठला आवाज तर येत नाही ना जो ॲबनॉर्मल असेल. ओके, सो मला तर कुठल्याही प्रकारचा ॲबनॉर्मल नॉईस जाणवत नाही आहे. परफेक्ट, सुपर रिफाईंड सायलेंट हे इंजिन आहे. हे झालं. आता याच्यानंतर नेक्स्ट जो पॉईंट येतो तो म्हणजे मित्रांनो, सपोज तुम्हाला कधी कधी वाटतं ना गाडी ठोकली की नाही, पुढून तर बघाच डेंट पेंट आहे का नाही, ते तुम्हाला लगेच समजून येतं स्क्रॅचेसवरून. पण कधी कधी आहे ना गाडीचं पेंट रिपेंट केला जातो, बंपर रिपेंट केला जातो. मग काय बघा ना, हे असे जे नट्स असतात ना, हे चेक करून घ्यायचं. हे बाबा ओपन तर नाहीत केले ना, त्याच्या कुठल्याही प्रकारे ओपन करण्याचं निशाण अजिबात नाही आहे. It means हे गाडी जी आहे ती ओजी गाडी आहे, ओरिजिनल आहे. इथे पण बघा साईडचा जर पॅनल असेल तो ओपन केला आहे का बघा, ओरिजिनल जो पेंट आहे तोच आहे, नाहीतर याच्यावर तुम्हाला ओपन करण्याचे निशाण जरूर पाहायला मिळतात. म्हणजे ही गाडी पुढून ठोकली नाही गेली नाही, साईडनं सुद्धा ठोकली गेलेली नाही आहे मित्रांनो. तर बेस्ट आहे. ओके, म्हणजे इंजिन आणि पुढचा पार्ट हा परफेक्ट आहे. ऑइल म्हणजे लिक्विड लेवल जे आहेत सगळं व्यवस्थित आहे. ब्रेक ऑइलची सुद्धा लेवल ओके आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. इथे बॅटरीसुद्धा बघू शकता. आता बॅटरीसुद्धा तुम्ही ही काढून प्रॉपरली पाणी आहे की नाही ते चेक करू शकता. ठीक आहे, तर हे झालं तुमचं साईडनं. ओके, म्हणजे ही कुठल्याही प्रकारे पुढून ठोकली गेली नाही, साईडनं ठोकली गेलेली नाही. आता गोष्ट येते मित्रांनो साईडची. ठीक आहे, कधी कधी काय होतं ना, साईडनं सुद्धा गाडी ठोकली जाते, तर तुम्ही साईडनं सुद्धा व्यवस्थित ऑब्झर्व करून घेतलं पाहिजे. आणि गाडी कधी कधी खालीसुद्धा लागलेली असते, तर काय करायचं ना, रॅम्पवर तर नाही चढू शकत आणि तुम्ही खाली बघून सुद्धा गाडी चेक करू शकता की खालून तर काय ठोकली गेलेली नाही ना, म्हणजे खाली लागलेली तर नाही ना. जर लागली असेल तर तुम्हाला आहे ना अँटीरस्ट कोटिंग करणं गरजेचं आहे. आता जर दरवाजा मित्रांनो जर तुम्हाला ठोकला असेल ना, पेंट केला असेल, तर तुम्ही दरवाजा ओपन करण्याचे निशाणसुद्धा पाहायला मिळतात. बघा इथे कुठल्या प्रकारे निशाण नाही आहे. ओके, इथे मित्रांनो कुठलं निशाण आहे का? नाही आहे. हे बघा ॲज it is आहे. त्यामुळे डोअर तर साईडला काढलेला नाही आहे. जर तुम्हाला वाटते गाडी ॲक्सिडेंटल आहे का नाही, हे यूज्ड कारमध्ये होतं. हे जर रबर सील जर काढलं ना तर इथं पंच होल्स असतात जे रोबोटिक आर्मनं होतात, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ते इव्हन असतात, म्हणजे डॉटची जी लेंथ आहे ती इव्हन असते. हेच एक मेन आहे, कारण यूज आता बरेच लोक आहे ना त्यालासुद्धा असं दाखवतात की प्रॉपर वाटतं की पंच होल रोबोटिक आर्मनच केलेले आहेत, पण ह्याची जी साईज असते, इव्हन लेंथ असते ना, ती इव्हनच राहिली पाहिजे. त्याच्यात कमी जास्त झाले की समजायचं ते सुद्धा गेलेलं आहे. ओके, रूफ रेल्स आहेत का, हालत तर नाही आहेत ना, हे सुद्धा चेक करा. ओके, डिस्क ब्रेक बघा मित्रांनो, गाडी थोडी तुम्हाला 5 मिनटं चालवून सुद्धा पाहिली पाहिजे, बट होतंय काय ना, आता पाऊस आहे तर आम्ही चालवणार नाही आहे, बट तुम्ही चालवून बघा जर तुम्हाला डाऊट असेल तर. आता ह्याच्यानंतर सगळ्यात जो मोठा क्वेश्चन असतो म्हणजे गाडीचे चपला, म्हणजे याचे टायर्स. टायरची मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ना तीसुद्धा नियरेस्ट असली पाहिजे. म्हणजे सपोज गाडी जुलैची आहे तर तुमची एप्रिल मेचे टायर चालू शकतात. ठीक आहे, आता ही गाडीचे टायर्स किती आहेत ना मी तुम्हाला सांगतो. तिकडून पाऊस येतो, या बाजूने दाखवतो तुम्हाला. हे बघा 31 25, म्हणजे 25 म्हणजे इयर आणि 31 म्हणजे वीक. 31 जर वीक कॅल्क्युलेट केला तर हा किती येतोय, नियर अबाउट जुलै. तर मित्रांनो हे जुलैचे टायर्स आहेत, बरोबर. जुलै 2025ची गाडीसुद्धा जुलै 2025 आहे, म्हणजे टायर्स आणि गाडी ही बरोबर म्हणजे एकाच वेळा मॅन्युफॅक्चर केलेल्या गोष्टी आहेत, त्यामुळं टायरची लाईफ असते 6 वर्षे. जरी 3 महिने जरी गेले तरी वाया गेले समजून जा. त्यामुळे जास्त जुने तुम्हाला याच्यावरून सुद्धा समजून येतं की गाडी किती जुनी आहे. ओके, विनवरून तर समजतेच तुम्हाला डिकोड केल्यानंतर. आता गाडीची मॅन्युफॅक्चरिंग इयर आणि विन कसं काढायचं तुम्हाला मी सांगितलं या स्टिकरवरून. D2507 हा स्टिकर आहे. 25 means year, 07 means month. तर जुलै 2025मध्ये ही गाडी बनलेली आहे. हा विन डिकोड तुम्ही अशा प्रकारे करू शकता किंवा त्याचा एक फॉर्म्युला येतो प्रॉपर विन 17 19 डिजिटचा जो याचा विन नंबर आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही डिकोड करू शकता. आता हे झालं सर्व तुमचं एक्सटेरियर. गाडीबद्दल मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन. आता आपल्याला गाडीच्या आतमध्ये जायचे आणि आतमध्ये बऱ्यापैकी इलेक्ट्रिकल गोष्टी आहेत ना ते चेक करायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय होतं ना मित्रांनो, पाऊस आला आहे बरोबर. अशा पावसामध्ये गाड्या जे स्टॉकयार्ड असतात ना, स्टॉकयार्डमध्ये पाणी भरले जाते आणि हे लोक काय करतात ना, गाडी सर्रास क्लीन बिन करून देतात. मग त्यावेळेस जर तुम्हाला चेक करायचे तर काय करा माहिती आहे का, हा जो सीट बेल्ट आहे तो पूर्णपणे खाली घ्या. ओके ओके, आणि इथे चेक करा की बाबा इथे कुठल्याही प्रकारची माती तर लागली नाही ना सीट बेल्टला. बघा तुम्ही कुठल्या प्रकारची माती लागली की नाही आहे. याच्यावरून सुद्धा तुम्हाला समजून येतं की जे सीट बेल्ट आहे ती म्हणजे गाडी पाण्यामध्ये डुबलेली नाही आहे. तर तुम्हाला ते सुद्धा इथे समजून येणार आहे. याच्यानंतर तुम्हाला करायचे काय, गाडीच्या आतमध्ये बसायचे. आता सगळे इलेक्ट्रिकल्स बेसिकली सगळं चालू करून बघायचे तुम्हाला. ओके, मी आता गाडीच्या आतमध्ये बसतो. जे आहे म्हणजे डेमो द्यायच्या अगोदर तुम्हाला सगळं माहीत पडतं. तर ही जी क्रेटा आहे एस ऑप्शनल पेट्रोलमध्ये आहे, तर तुम्हाला 6 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन, हे लूज तर नाही आहे ना, कुठल्याही प्रकारचं पॅनलवर स्क्रॅचेस तर नाही आहेत ना, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर तुमचं AC चालू आहे का नाही. आता जे ड्युअल झोन AC मिळतो तो पहिला चेक करा, दोन्ही साईडचा हवा येते का बरोबर बघा, चेक करा. गाडी कूल झालं पाहिजे. ओके, हां, हवा येते आणि हवासोबत हे चिल पण लगेच समजून येते की कूल होते. तर टेम्परेचर दोन्ही बाजूचं ॲडजस्ट करा, एका साईडचं पहिलं ॲडजस्ट करा, 23 इकडचं नंतर तुम्ही सिंक पण करू शकता. ओके, सिंक राईट साईडच्या हिशोबाने सिंक होतं. ठीक आहे, तर हे परफेक्ट काम करते, नो इश्यू. हे USB वगैरे सगळे कनेक्ट करून चेक करत जा. ओके, आता इथे बघू शकता आपण हे सगळे बटन चालू आहेत का बघायचे आपल्याला. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे ते मित्रांनो, रिव्हर्स कॅमेरा काम करतो का ना चेक करा. रिव्हर्स गिअर टाकला जातोय, ओके बरोबर आहे, तो सुद्धा व्यवस्थित काम करतोय. क्लच तर हार्ड नाही आहे ना, ते सुद्धा चेक करा. ब्रेक तर प्रॉपर बाईट घेतोय ना, ते सुद्धा तुम्ही चेक करा. गाडी चालवून ब्रेक चेक करा basically. Day night rear view mirror हा मॅन्युअल आहे. सनरूफ ओपन होते का नाही, सनरूफ तुमचं प्रॉपरली काम करते का नाही, हे सुद्धा तुम्हाला चेक करायचे. तर तुम्हाला अशा प्रकारे क्लोज करा. येस, हे प्रॉपरली काम करते. त्याच्यानंतर तुमच्या ज्या सीट्स आहेत त्या प्रॉपर वर्क होत आहेत का नाही, इलेक्ट्रिकल आहे, हाईट ॲडजस्टेबल, पुढे मागे होत आहेत का नाही ते चेक करा. मिरर्स मित्रांनो फोल्ड अनफोल्ड करून बघा तुम्ही, दोन्ही मिरर्स फोल्ड अनफोल्ड होत आहेत.
ते ॲडजस्ट होतात का बघा. येस, हे ॲडजस्ट पण होत आहेत. Then हे जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे त्याचे जे स्विचेस आहेत ते सगळे काम करतात का नाही ते चेक करा. क्रूज कंट्रोल, येस, क्रूज कंट्रोलसुद्धा काम करते. ओके, व्हॉइस रेकग्नेशनसुद्धा काम करते. हे बटन व्हॉल्यूमचं ते सुद्धा चालू आहे. ओके ओके, सगळं चालू आहे. बंद होतं आहे. येस, इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बंद होतं आहे. ग्लोब बॉक्स चेक करा. ठीक आहे, हा कूल आहे का? हा, हवा येते इथे. तर हा जो पॅनल आहे मित्रांनो, हा मी चेक केला आहे, सगळे हे प्रॉपरली काम करत आहे. ओके, वायपर चेक करा एकदा. येस, वायपरसुद्धा काम करत आहेत. चाइल्ड सेफ्टी लॉक आहे ते सुद्धा बघा, कारण ही सेफ्टीचा पर्पज आहे. तर पाठीमागचे इथून सीट विंडो आहेत ओपन झाल्या पाहिजेत. विराज पाठीमागे जाईल, तो चेक करेल की तिथले ओपन होतं आहे का नाही. विंडोज ओपन झाल्या नाहीत पाहिजेत मित्रांनो. ह्या पाठीमागच्या सीट्स आहेत. विंडो खाली कर बरं. नाही होत ना? हां, सो जे चाइल्ड सेफ्टी लॉक आहे विंडोसाठी ते प्रॉपरली काम करते मित्रांनो. आता मी हां, लॉक अनलॉक प्रॉपरली काम करते. आता याच्यानंतर महत्त्वाचं काय येतं की डाग तर नाहीत पडले ना सीट्सवर? नो डाऊट हे anti microbial, anti fungal seats आहेत, पण याच्यावर डाग नाहीत पडले पाहिजे, लक्षात राहू द्या. कुठल्याही प्रकारे डाग इथे नाहीत आले पाहिजेत. काय होतं ना की 4-4, 5-5 महिने जर जुनी गाडी असेल ना तर डाग पडतात, आतमध्ये निशाण दिसतात तुम्हाला. मग ती तुम्ही 15 लाख टाकता का जुनी गाडी घेता हेच तुम्हाला कळत नाही, अशी गोष्ट आहे. म्हणून लेटेस्ट मॅन्युफॅक्चरिंगची मोस्टली गाडी असावी. म्हणजे जर तुम्ही गाडी ऑगस्टमध्ये घेताय तर तुम्हाला एक महिना जुनी गाडी तुम्हाला मिळणार आहे. तर हे सगळं इथलं प्रॉपर काम करते. पाठीमागून हवा येते का? AC ब्लोअरमधून हवा येते, ठीक आहे. ओके, ती लाईट LED light check कर, लेफ्ट साईडची चालू आहे का बटन? हां, ती सुद्धा प्रॉपर काम करते. हे चेक करा, हे सुद्धा काम करत आहे. ओके, हे सुद्धा चेस बरोबर आहे, सगळं काम करते. म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रिकलसुद्धा चेक करायचे की प्रॉपर कंडिशनमध्ये आपलं चांगलं बरोबर काम करते का नाही हे आपल्याला चेक करायचे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ना ज्या तुम्ही चेक करू शकता आणि इन्शुअर करू शकता गाडी जी आहे तो तुमची ओके कंडिशनमध्ये आहे. तर मी तुम्हाला सांगितलं ॲक्सिडेंटपासून कसं ओळखायचं, टायर कसं ओळखायचं, इंजिन नॉईस कसा, ॲबनॉर्मल नॉईस म्हणजे एक पर्टिक्युलर जो नॉईस असतो ना त्या सोडून बाकीचे नॉईस जे येतात ना त्याला ॲबनॉर्मल नॉईस म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर डेंट पेंट केलं आहे की नाही ते चेक करा, म्हणजे पेंट वेगळा कसा आहे, अनइवन आहे ते समजेल तुम्हाला. ओडोमीटर रिडिंग ते सुद्धा तुम्हाला मी याच्यात सांगितलेलं आहे. आता मित्रांनो आपण सर्व चेक केलं, ठीक आहे. आता आपल्याला चेक काय करायचं, बूट. सगळे लोक आहे ना विसरतात हे चेक करायला. याच्यात काय चेक करायचे तुम्हाला की पार्सल ट्रे दिला आहे तो बरोबर आहे का. कधी कधी काय होतं ना, हे लूज पडतं की हे पडून पडून जातं खाली. ओके, तर हे जो अडकतंय, ओके, हा जो हुक आहे तो प्रॉपरली अडकला पाहिजे, असला पाहिजे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट येतं जो तुमचा स्पेअर टायर, ठीक आहे. स्पेअर टायर दिला आहे का नाही ते सुद्धा चेक करा. ओके, आणि तो तीसुद्धा मॅन्युफॅक्चरिंग डेट जास्त जुनी नसेल. हा सुद्धा जूनचा आहे, बघू शकता इथे. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. ओके, तर त्यामुळे फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर एवढंच नव्हे, ज्यासोबत जो टूलकिट दिलं आहे ते आहे का नाही ते चेक करा. म्हणजे ओके, सगळे पाने याच्यामध्ये दिलेत का ते आपल्याला बघायचे. हे दोन आहे, हा पण आहे. ओके, आणि जॅक दिला आहे का? ओके, हा जॅकसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर कधी कधी काय होतं ना मित्रांनो, डिलिव्हरीच्या नादामध्ये माणूस एवढा गुंग होऊन जातो ना की छोट्या छोट्या गोष्टी काढून टाकतो. तर हे सुद्धा तुम्हाला चेक करायचे दिलं आहे का नाही. ठीक आहे, तर हे इथे आहे. आणि त्यासोबत हा इमर्जन्सी ट्रायंगल, हा अतिशय गोष्ट आहे, इम्पॉर्टंट गोष्ट आहे. हे सुद्धा दिलं आहे की नाही दिलं आहे. बऱ्याच लोकांना काय वाटतं माहिती आहे का, हे विसरून जातात. ही आहे ना खूप इमर्जन्सी गोष्ट आहे. गाडी जेव्हा तुमची कधी प्रॉब्लेममध्ये असते, हॅझार्डस सिच्युएशनला 30, 50, 100 मीटरच्या अंतरावर तुम्ही हे लावू शकता. डिपेंड करतं कुठल्या हायवेवर कुठे कुठे तुम्ही आहात. इकडे सगळं आहे, लाईट काम करते, हे सुद्धा परफेक्टली आहे. दरवाजे सगळे क्लोज होत आहेत का नाही हे तुम्हाला चेक करायचे. कसं चेक करणार? लॉक करा, साऊंड आला it means की प्रॉपर क्लोज होते. कधी कधी काय होतं ना, तुम्ही लूज लावलं की लॉक होत नाही. ठीक आहे, हे लक्षात राहू द्या. तर मी गाडीची पूर्ण PDI केलं आहे. याच्यात एकच इम्पॉर्टंट आहे की उन्हामध्ये केलं पाहिजे. ओके, गाडी बाहेर काढा. आता पाऊस पण आमच्याकडे खूप जोरात आहे की उन्हामध्ये केली पाहिजे, पण पेंटसाठी तुम्हाला तोच ऑप्शन आहे, ते चेक करणं गरजेचं आहे त्या गाडीला. किंवा तुम्ही हात जरी लावला ना तरी तुम्हाला समजून येतं की हा इथला सरफेस वेगळा आहे, हा सरफेस वेगळा आहे, हे सुद्धा तुम्हाला इझिली समजून येतं. आणि नेक्स्ट महत्त्वाचं इम्पॉर्टंट राहत असतं मित्रांनो, हेडलाईट्स, टेल लाईट, सगळे इलेक्ट्रिकल्स सगळं काम करते का नाही हे तुम्हाला चेक करायचे. ते कसं चेक करायला तुम्हाला एकट्याला जमणार नाही. हेडलाईट्स तुम्ही चालू करून ठेवू शकता, त्या केसमध्ये तुम्हाला इझी पडेल. तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. ओके ओके, टेल लाईट्स बघू आता. इंडिकेटर, हां, तर टेल लाईट्स काम करतायत. ठीक आहे, इंडिकेटर तर मी मागाशी बघितलेच गाडी चालू करताना. हेडलाईटसुद्धा प्रॉपर काम करतात ना, हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. DRLसुद्धा वर्किंगमध्ये आहेत. तर जेव्हा तुम्ही गाडी स्टार्ट कराल तेव्हा तुमचे हेडलाईट्स चालू होऊन जाईल. तर हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. खूप सगळं काय मी ह्याच्यात कव्हर केलं, काय सोडलं नाही आहे. सेन्सर्स काम करतायत का नाही, जसं की त्या ऑटोमॅटिक हेडलाईट्स आहेत, तर हा सेन्सर आहे मित्रांनो, त्याच्यावर जर तुम्ही हात ठेवला तर ऑटोमॅटिकली हेडलाईटसुद्धा चालू होणार आहे, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. PDI अशी करायची म्हणजे pre delivery inspection. PDI अवश्य करा. 10 लाख, 15 लाख, 20 लाख आपण आहे ना गाडीवर खर्च करतो, छोटी अमाऊंट नाही आहे, खूप कष्टाने आपण गाडी घेतो. तर PDI जरूर करा. कुठलाही ब्रँड असा, कुणाचीही सर्व्हिस घ्या तुम्ही किंवा स्वतः करा, पण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही डेफिनेटली स्वतः करायला शिकणार आहे. सर्व्हिस कोणाची घ्या काही चालेल, पण PDI अवश्य करा. काय होतं माहिती आहे, बरेच वेळा ना 10-10 वर्ष, 10-10 महिने जुन्या गाड्यासुद्धा लोकांच्या गळ्यात मारल्या तर मला भरपूर अशा कंप्लेंट इंस्टाग्रामवर सुद्धा आलेल्या आहेत, किंवा पॅनल पेंटेड आहे ते सुद्धा आहे, किंवा एखादा पार्ट काम करत नाही असे सुद्धा कंप्लेंट भरपूर आलेले आहेत. सांगितलं एक जातं, दिलं एक जातं, म्हणजे गाडी वेगळीच असते. विन नंबर तुम्हाला एक दिलेला असतो, गाडी एक वेगळी असते. म्हणून PDI करणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारे फ्रॉड झाला नाही पाहिजे. असं म्हणत नाही की सगळ्या कंपन्या किंवा सगळे डीलर एकसारखे असतात किंवा फ्रॉड करतात, बट आपण पैसे भरतोय. एखादा ड्रेस घ्यायचा म्हणलं तर 10 वेळा आपण कपडे घालून चेक करतो, बरोबर. तर मग 15 लाखाची 20 लाखाची गाडी घेताय तर PDI करणं गरजेचं आहे. समजला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये तुमच्या नवीन गाडीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.